नागपुरातील बाजारात आज धनतेरसचा मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. धनतेरस आणि दिवाळीनिमित्त नागपुरातील बर्डीच्या बाजारामध्ये ही गर्दी आपण या ठिकाणी बघू शकतो. यावेळेस हे मार्केट जे आहे ते हॉकर्स फ्री झोन डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, तरी पण या मार्केटमध्ये प्रचंड मोठी गर्दी जी आहे ती आहे आणि हॉकर्स फ्री झोन असल्यामुळे जे मोठे व्यापारी आहे, दुकानदार आहे, ज्यांचे दुकान आहे ते आनंदी आहे. आपण ही गर्दी या ठिकाणी बघू शकतो. यंदा दिवाळीमध्ये विदर्भात जवळपास 4 ते 4.5 हजार कोटींची उलाढाल होईल अशी शक्यता जी आहे ती तज्ज्ञांकडनं वर्तवली जाते आहे. कपडा बाजार, मिठाई, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आणि वाहन खरेदी, सोनाचं गोल्ड मार्केट यामध्ये जास्त उलाढाल जी आहे ती आपल्याला पाहायला मिळतात. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. मध्य भारतातलं एक प्रसिद्ध मार्केट आहे बर्डी मार्केट आणि त्या मार्केटमध्ये प्रचंड मोठी गर्दी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण हे दृश्य बघा, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ही गर्दीच गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. प्रसिद्ध मार्केट आहे आणि नागपूरच नाही तर परिसरातून मोठ्या संख्येनं लोकं जे आहे ते या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. आज धनतेरस आहे आणि त्यामुळे प्रत्येकजण काही ना काही खरेदी करत असते, विशेषतः कपड्यांची खरेदी होते आणि ती खरेदी करण्यासाठी या ठिकाणी लोकं जे आहे ते आपल्याला गर्दी करू दिसत आहेत. मोठा उत्साह दिवाळीनिमित्त नागपूरच्या बाजारात आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.